माननीय आमदार संतोषरावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ आज सकाळी फुलेश्वर मंदिर येथून धावडा गावामध्ये रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्व गावकऱ्यांनी सहभाग नोंदविला. प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक कार्यकर्त्यांनी जाऊन आज वीस नोव्हेंबरला वीस नोव्हेंबरला संतोषरावसाहेब पाटील दानवे यांच्या कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावे असे आवाहन करण्यात आले. तरी गावकऱ्यांनी एकच सांगितलं की बुवा, आज झालेल्या ज्या चुका आहेत लोकसभेला त्या परत होणार नाही व येणाऱ्या वीस तारखेला कमळ या निशाणीसमोर बटन दाबून आपण संतोष भाऊच्या पारड्यातच मतदान करणार. आणि त्यांच्या विकास कामाविषयी बोलायचे तर त्यांनी मेघावर जो रस्ता केला त्या विक त्या मेघाव रस्त्यावर ज्या शेतकरी जोडले, आज छोटेसे म्हणजे दोनशे वस्तीचं मतदान नाही तिथं मेघावला, तिथून आज प्रत्येक शेतकरी मिरची आणून आज फार मोठी पक त्यांची खिशाला फार मोठा म्हणजे आज हातभार लागला. त्यामुळे ते सर्व मतदार आज संतोष भाऊच्या पाठीमागे उभे राहिले. तसेच नाटवी या रस्त्यावर सुद्धा जे नाटवी ते धावडा जो रस्ता झाला त्यावर सुद्धा बऱ्याच लोकांनी मिरची बाकी इतर पीकवर्ग येऊन त्यापासून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचा त्यामुळे फायदा झाला. त्यामुळे ते सर्व शेतकरी आज खुश आहेत आणि भाऊशी आज एकनिष्ठ आहेत. तसेच त्याप्रमाणे जी लाडकी बहीण योजना जी काढली शासनाने त्यावर सुद्धा बऱ्याच महिलांना चांगल्या प्रकारे लाभ झालेला आहे आणि त्या महिलासुद्धा आज भाऊच्या पाठीशी आहेत. त्यामुळे निश्चितचपणे धावडा येथून भरपूर भाऊंना मताची लीड मिळेल आणि <clears throat> असं गावकऱ्याच्या वतीनं आम्ही एक शब्द देतो आणि भाऊंना खरंच खरंच लीड मिळेल. धन्यवाद.
आज विधानसभेच्या भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील आमचे भाऊ श्री संतोष रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ आम्ही सर्व धावडा गाववासियांनी, ज्येष्ठ मंडळींनी सर्वांनीच एक प्रचार रॅली काढून घरोघरी जाऊन कमळ या निशाणीवरती शिक्का मारून संतोष भाऊ दानवे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचं आवाहन करून त्यांना विनंती केली की जास्तीत जास्त संख्येने भाऊंना विजयाच्या हॅट्रिकवर नेऊन त्यांचा विजय करून आणावा.
मारणार्थ रॅली काढली तुम्ही धावडा संतनगर भागात.
आज आम्ही संतोष भाऊ दानवे यांच्या प्रचारार्थ आम्ही आज गावामध्ये जाऊन फुलेश्वर मंदिरामधून प्रचारार्थ रॅली काढली व जनतेमध्ये जाऊन घरोघरी जाऊन लोकांना कमळ या निशाणीवर बटन दाबून त्यांना भाऊंना विजयी करा असा संदेश देत आम्ही प्रत्येकाला समजून सांगितलं व येणाऱ्या वीस तारखेला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून भाऊंना प्रचंड बहुमताने विजयी करा असा जनतेला आवाहन केले.
आज समतानगर धावडा येथे माननीय आमदार श्री संतोष पाटील दानवे साहेब यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. तेव्हा आम्ही सर्वांना घरोघरी जाऊन सांगितले की कमळासमोरील बटन दाबून भाऊंना बहुमतांनी विजय करा आणि त्यांच्यात काही चर्चा झाली तर तेव्हा त्या लोकांना सांगितले, लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते पंधराशे रुपये आता भाऊन ते जर परतच्याला जर सरकार आलीच आणणं आपण आणणारच आहेत तर तेव्हा एकवीसशे रुपये देणार आहेत. आणि आमच्या समतानगरपासून तो गोदरी रस्ता त्याचे काम एक नंबर झालेले आहेत. आणि परतच्याला टा पाण्याची समस्या जी आहेत समतानगर धावडावासियांना तीही लवकरात लवकर सुटणार आहेत. का कारण पाण्याच्या टाकीचे काम जेमतेम संपत आलेले आहे. काहीच दिवसात उद्घाटन होईल अशी ग्वाही देत आम्ही लोकांना सांगितले की बाबा संतोष पाटील दानवे यांना यांच्या कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून भाऊंना बहुमतांनी विजयी करा. धन्यवाद.
जय ज्योती, जय क्रांती, जय श्रीराम. आज आम्ही धावडा गावात म पायी रॅली काढून भाऊचा प्रचारासाठी फिरलो. आ, कमळ या निशाणीवर मतदान करा गारम अ, व्यक्तींना सांगितलं. त्याच्यानंतर भाऊचे कार्य खूप चांगले आहे म्हणून आम्ही मनाभावापासून फिरलो. काल माईक रॅलीसुद्धा.